विषय फक्त कसला होता ग्रामपंचायतची पाईप दोन मिनिटं थांबा.
अरे बाबा मी काय म्हणतो ऐका ना. तेच तेच येते तुम्ही.
विषय फक्त कशावरती झालाय ग्रामपंचायतच्या पाईपलाईनवरती विषय झालाय यांच्या घरातले नळ आपण मोडलेले नाहीयेत साहेब मी तुम्हाला हे सांगतोय आज पण हे सांगतोय तुम्हाला आपण यांच्या घरातले नळ मोडलेले नाहीयेत
हे काय मोडले अय रवी अय रवी हे ऐक ना रवी घरातले म्हणतो ना मग हे काय मोडलेले आहेत?
हा?
हे अरे मग हे कुठले नळ आहेत
हे घरातले नळ आहेत का अहो मी काय म्हणतो ग्रामपंचायतची पाईपलाईन तुटलेली कुठले कुठले मी काय म्हणतो पण ते आपण करूनच देणार होतो ना आपण म्हणतोय का नाही करून देणार म्हणून अहो पण हे घरातले तोडले का आपण जाऊन घरातले नळ तोडले नाहीत आपण हा हा हा
हे नळ कुठले तुटलेले आहेत? हे कुठले हे कुठले हे कुठले तुटलेले आहेत? अरे तिथून तिथून अरे त्याच्यावरून
अरे मित्रा
ए मित्रा ए
ट्रॅक्टर आणला ना
हा
तुला जरा समजते काय गोष्ट हे पाणी नळा जाते ना घरात
या नळाचंच पाणी घरात जातंय.
घरातला नाही हो ना
हे ग्रामपंचायतचा विषय होता ग्रामपंचायतीने मला नोटीस द्यायला होतं डायरेक्ट सरळ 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 मला ग्रामपंचायत नोटीस द्यायला होत होतं ग्रामपंचायत हे घ्या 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 तुम्ही घ्या सगळं घ्या काय असेल ते
अरे तुला बरं बरं ऐक ना ऐक ना बरं का? ए,
काय घ्या
घ्या हा
रवी तुला ग्रामपंचायत
घरातलं नाही हा
हे हा
तुला ऐक ना तुला बरं ऐक ना रवी तुला अं, ग्रामपंचायती नोटीस पाहिजे का तुला ग्रामपंचायत नोटीस पाहिजे
पाणी ह्या नळातून येतं का घरामध्ये? काय बोलत तू
हा?
चालते तुला ग्रामपंचायती नोटीस आम्ही लेखी देतो फौजदारी गुन्हा दाखल लगेच करतो आम्ही
हा
अरे गुन्हा दाखल होईल
असं काय करतो?
लगेच करतो आपण
पण मी ते मी ते जे आहे ते करून
ग्रामपंचायत सार्वजनिक जमिनीचा तो
हा करवस्तीला बरं का साहेब
दिलेले असं काय नाही हा जे जे काय आहे ना
गुन्हा दाखल होईल
तुम्हाला
ते करून दिलेले
हा करवस्तीला पाण्यापासून वंचित ठेवलं म्हणून येतो आम्ही उद्या गुन्हा दाखल करतो
कागदोपत्री गेलं ना मित्रा गुन्हा दाखल होईल. ही शासकीय मालमत्ता आहे ती.
अहो पण मी काय म्हणतो मी जे आहे ना ते करून दिलेले नाही असं नाही आणि हे दोन मिनिटं थांबा बाळू नाना इकडे बोलवा बाळू नाना काय म्हणलं ते ऐका
हे बसवलं नाही ना अजून.
बाळला नाही काय पुढे बाळला नाही इकडे आण इकडे बाळला नाही.
फक्त बोला बोला इकडे बाळू बा-
काय काय करतो बाळूनाने
नाही, तू म्हणतो घरातलं तोडला मग हे
बोला बोला
सकाळी आज अशीच राहतो त्या
काय याच्या पाणी कुठून काय
बोला बोला
बिना रस्त्याचं चालायचं टाकी त्या
उडून येतात काय
बोलवा
या पाईप लाईन जोडल्याशिवाय घरामध्ये पाणी येईल का काय रे सकाळी
हा कुठून कुठून काय
बोलवा बोला बाळू बा-
पाईप
आपण येतं उडून
बा-
बद्दल बोलत
उडून येतं पाणी काय झालं नाही कुठे नाही हा?
बोलवा
उद्या काय आता? आज चार पाच दिवस झालं पाणी नाही
काय बोलत तुझ्या आईला
बोलवा बाळू बाळू नानाला इकडे बोलवा त्याला त्याला विचारा
अरे बरं ऐक तुला रवी तुला
बाळूनाना काय करणार आहे
त्याला विचारा मी काय बोललो ज्या
चार दिवस तुला
जोडाय त्याच्या कशाला होता
दिवशी
तू म्हणतो ना नोटीस पाहिजे मला तुला रितसर नोटीस देतो आम्ही
तो
ज्या दिवशी ज्या दिवशी बर का त्या दिवशी मी पाईप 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 जोडला ना त्या दिवशी मी हे जोडून देणार होतो
आणि रितसर आमच्या पद्धतीने कारवाई करतो आम्ही. अरे तू वाडीतला आहे तुला समजदारपणे सांगतो आपण की आपल्याच माणसावर गुन्हे दाखल व्हायला
मी काय बोलतो ऐका ना, मी काय म्हणतो
पन्नास वेळा
नको
मी काय बोलतो ऐका ना
पुढं- पंधरा दिवस नाही पाईपलाईन नव्हती
तर तुला
मी ते
फोडाय आम्ही स्वतः पैसे भरायचं आणि ते लिकेज काढून घ्यायची
ग्रामपंचायतीच नोटीस अडकून राहिला ना दादा तुम्हाला उद्या नोटीस येईल इथं
अरे पन्नास वारे
काय
मी
झाले
आणि आज
काय
बघा
नाही याला
बोलतो
ए, झालं
अं, काढायला आलो तर
ज्या दिवशी
झालं
बोलतो इथं
ज्या ज्या
जखमारी झाली का आम्हीच खर्च करायचा आम्हीच हे ग-
ही
ओ फक्त
जोडायचं
ते अं,
ठीक आहे
आज कराय ए, तू आज कराय गेला तर इथं मागं कोणा गेला आम्हीच खेळणार सगळे हा? जाऊ आणि तेव्हा सायकल ए प्रत्येक बारीला पाचशे रुपये लागले तू कोणत्या
फक्त आता आताची बारी लिकेज लिकेज काढलाय आणि
दोन मिनिटं
पाचशे मै
सात आठ अं, रुपये जातात त्याला माहितीये का सात आठशे रुपये
ते अडीचशे ते तीनशे रुपये साकीट येत आहे
प्रत्येक बारीला आण येन ते आणलं
प्रत्येक बारीला आका पाईप आणाय त्या करायला हा?
ते गरीब लोक तीनशे रुपये रोजाने जातात अरे तू पाईपलाईन तोडी तो आणि त्याला खर्च करायला
हा मग तेच होतं ना
अहो पण मी नीट करून दिले ना तुम्ही ते पाईपलाईन बघायला चला ना
सांगतो काय केलं तो हे काय केलं हे
अरे अवजारात याची
नाही
हातात काय
सगळी आणि
नाही तुम्ही पाईपलाईन पाहायला चला ना
साहेब एक
ए
का
एक साकीट नाही
नाही
नीट केलेली का नाही
हे दोन
मोठ्या गाड्या कोणत्या जात्यात
पाईपलाईन तुम्ही पाहायला चला ना
शासकीय पद्धतीने करा.
वर सांगा बरं
काय
शासकीय
कोणत्या गाड्यात मोठ्या वर जायला आम्हाला गाड्या मग आमच्या गाड्या आम्ही घालितो हा?
आम्हाला गाड्या काय वर झाला हा? आणि मोडायचं आणि परत म्हणतो काढायचं.
बंद केलेलं.